गैरहजर राहिल्यानं चर्चांना उधाण. तर अजित पवारांना खरंच बरं नाहीये, शरद पवारांचं स्पष्टीकरण. कालच्या पंतप्रधान मोदींच्या रोड शोवर शरद पवारांची टीका. मुंबईतील रस्ते बंद केल्यानं मुंबईकरांना त्रास, केवळ गुजराती बहुल भागामध्येच रोड शो केला, पवारांचं वक्तव्य. काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बाळासाहेबांच्या विचारांची प्रतारणा करणारी खरी शिवसेना कशी? पंतप्रधान मोदींनी दैनिक पुढारीला दिलेल्या मुलाखतीमध्ये उद्धव ठाकरेंना लगावला टोला. तर शिंदेंची शिवसेनाच खरी शिवसेना असल्याचा सुद्धा पुनरुच्चार. उद्धव ठाकरे आज शिंदे पिता पुत्रांच्या बालेकिल्ल्यामध्ये. डोंबिवली आणि ठाण्यामध्ये आज उद्धव ठाकरेंची सभा. वैशाली दरेकर आणि राजन विचारेंसाठी ठाकरे मैदानात. कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार श्रीकांत शिंदेंसाठी एकनाथ शिंदे आज कल्याणमध्ये. श्रीकांत शिंदेंच्या प्रचारासाठी निघणार भव्य रॅली. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेतील मृतांचा आकडा वाढला. आतापर्यंत सोळा जणांचा मृत्यू, अजूनही शोधकार्य सुरू. मृतांचा आकडा वाढण्याची भीती. नाशिकमध्ये निवडणुकीच्या तोंडावर गाड्यांची जाळपोळ. जुने नाशिक परिसरात सात ते आठ दुचाकी गाड्या पेटवल्या. दुचाकी पेटवून दहशत निर्माण करण्याचा प्रकार. विदर्भात उन्हाळ्याच्या यंदाच्या उन्हाळ्यामध्ये विक्रमी पावसाची नोंद. मार्च, एप्रिल आणि मे महिन्यात सरासरीपेक्षा तीनशे बावन्न टक्के अधिक पाऊस. यवतमाळमध्ये सर्वात विक्रमी पावसाची नोंद.